12 जुलैला होणाऱ्या जालना येथील शांतता रॅलीच्या संदर्भामध्ये इथं चालू असलेलं काम आपण बघतोय. भाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय जिजाऊ.
या कामासाठी कोणाला तुम्हाला काय एखादं काही रोजंदारी, पैसे वगैरे काही?
हे काम आपण आपल्या इमानदारीना, म्हणजे आपला नेता इमानदार आहे, संघर्ष योद्धे म्हणून दादा जरांगे पाटील, त्यांच्या नेतृत्वावर, नेता इमानदार असल्यामुळे 10-11 महिन्यापासून त्यांचा जो लढा चालू आहे, फुल नाही फुलाची पाकळी आपण काहीतरी समाजाचंही देणं लागतो. त्या अनुषंगाने आम्ही हे आमच्या स्वतःची रोजंदारी बुडवून तिकडची एक दिवस समाजासाठी हे काम करत आहोत.
समोर जे झेंडा बांधतात त्यांचे नावं काय?
हे गणपत ढवळे पाटील आणि ते पलीकडून उभा आहे पांढऱ्या शर्टवरती ते विठ्ठल ढवळे पाटील.
भाऊ.
अक्षरशः विठ्ठल ढवळे पाटील यांच्या हातावरती फोड आलेले आहे. तुम्ही लागलं तर बघून घ्या, तुमचा हात त्यांचा बघून घ्या.
हो, दाखवा जरा. या जर खाली या.
आता हे जे विठ्ठल ढवळे आहे यांची MIDC मध्ये हे काम करतात रोजंदारीवरती. यांची नाईट शिफ्ट आहे. हे नाईटला तिकडं रात्रभर काम करतात आणि आज समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या उद्देशानं आज ते आज दिवसभर संघर्षवरती म्हणून दादा जरांगे पाटील यांच्या रॅलीच्या स्वागतासाठी नियोजन करण्यासाठी आज त्यांनी त्यांचा दिवस आज इकडे दिलेला आहे.
आणि हे सगळं निशुल्क चालू आहे?
हे सर्व निशुल्क चालू आहे.
आणि भाऊंची ओळख काय?
हे भाऊंचं MIDC मध्ये मोबाईल शॉप आहे त्यांची. आज त्यांनी त्यांचा व्यवसाय बंद ठेवला एका दिवसासाठी आणि आज ते पण इकडं काम करत आहे.
तर
हे जे क्रेन पण आपण जे मागवलेलं आहे, हे क्रेन आहे आपलं सचिन क्रेन सर्व्हिस. त्यांनी पण हे निशुल्क दिलेलं आहे आपल्याला.
जे म्हणतात की मराठ्याचा एवढा काय लढा, एवढे पैसे येतात कुठून? तर हे सगळं निशुल्क पद्धतीने काम चालू आहे.
याची अरेंजमेंट आपल्याला विश्वंभर पाटील तुरुक यांनी क्रेन आमच्या हवाली करून दिली इथं. त्यानंतर आपण झेंडे लावण्याचं काम करत आहेत. आमच्याकडे आता अंबड चौफुली ते मोतीबागपर्यंतच आम्ही वाटून घेतलेलं आहे.
तिरके पाटलाचे बरेचसे व्हिडिओमध्ये तुम्ही तिरके पाटलाला आपल्या बघितलंही असाल. आणि हे सर्व चालू आहे आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मध्ये 12 तारखेला जी सभा होणार आहे, शांतता रॅली, त्या संदर्भामध्ये हे चालू आहे. आणि आपण सर्वांना विनंती करतो की आपण येणाऱ्या 12 तारखेला, 12 जुलैला मोठ्या संख्येने जालना येथे उपस्थित राहावं. बरोबर आहे भाऊ?
बरोबर. जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी उपस्थित राहावे एवढीच विनंती आहे.
विनंती करतो.
कारण आता आपली सध्या टेस्ट मॅच चालू आहे. 12 तारखेला आपली क्वार्टर फायनल मॅच आहे आणि 13 तारखेला फायनल मॅच आहे.
नक्कीच.
कारण 13 तारखेला
कारण की 12 तारखेला, 13 तारखेला बऱ्याचशा गोष्टी त्याला स्पष्ट होणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या सर्व बांधवांची जी काही चाललेली ही सगळी काही पाणी आणि चहा
लावायसाठी आली आहे. आता हे यांची व्यवस्था केली आहे.
आणि हे सगळं काही निशुल्क, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं. आता हे फोड आले म्हणून यांनी हातामध्ये घालायला हे काही मोजे हे सुद्धा दिसत आहेत.
आणि
तर भावांनो, हां. बोला.
केलं का बंद?
बोला बोला.
बंद करा.